क्रांतिकारी जय भीम fight for rights news channel मध्ये मी मुख्य संपादक दयानंद सरवदे आपले स्वागत करतो. काणसा वारणा फाउंडेशनचे संस्थापक राष्ट्रीय अध्यक्ष माननीय दीपकदादा पाटील यांच्या प्रेरणेतून लातूर जिल्ह्याचे नवनियुक्त जिल्हाध्यक्ष माननीय किशन डोंबाळे व ग्रामीण उपाध्यक्ष माननीय देवाभाऊ अडसुळे यांनी जागतिक महिला दिनानिमित्त दिव्यांग विद्यार्थ्यांना शालेय साहित्य व फळाचे वाटप करण्याचा कार्यक्रम आयोजित केलेला होता आणि हा कार्यक्रम सुआश्रय निवासी अपंग विद्यालय, इंडिया नगर, दक्षिणमुखी हनुमान मंदिरासमोर, लातूर येथे हा कार्यक्रम आयोजित केला होता.
आपण गरिबांना मदत केली पाहिजे असं मला तर वाटतंय, पण आपल्याच्यानं जेवढं होईल तेवढं आपण
जागतिक महिला दिनानिमित्त हा कार्यक्रम आयोजित करून एक आगळा वेगळा उपक्रम काणसा वारणा फाउंडेशनने राबविला. याबद्दल सर्वत्र या फाउंडेशनचे कौतुक होत. कार्यक्रम आयोजित करून गरीब आणि गरजू लोकांना, दिव्यांग बांधव विद्यार्थ्यांना मदत केली पाहिजे आणि आपल्याला जेवढं शक्य आहे तेवढी मदत आपण केली पाहिजे आणि यापुढेही याच्यापेक्षाही जास्त मदत करण्याचा प्रयत्न फाउंडेशनच्या माध्यमातून केला जाईल, अशी ग्वाही या कार्यक्रमात मान्य किशन डोंबाळे, नवनियुक्त जिल्हाध्यक्ष काणसा वारणा फाउंडेशन यांनी या ठिकाणी दिलेली दिसून येत आहे. या कार्यक्रमाची सुरुवात राष्ट्रमाता मा जिजाऊ यांच्या प्रतिमेचं पूजन करून या कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. तसेच महापुरुषांच्या नावाचा, विचाराचा जयघोष करून हा कार्यक्रम अतिशय उत्साहामध्ये साजरा करण्यात आला आणि या दिव्यांग विद्यार्थ्यांना शालेय साहित्य आणि फळांचे वाटप करता असताना विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर जे समाधान दिसत होतं ते अतिशय वाटप करता असताना विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर जे समाधान दिसत होतं ते अतिशय म्हणजे आनंददायी वातावरण निर्माण करणार होतं.
महाराज की श्री धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जिजाऊ माता साहेबांचा विजय असो. श्री छत्रपती संभाजी महाराज की.
या कार्यक्रमाला काणसा वारणा फाउंडेशनचे लातूरचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. अनंत बोडके, सोशल मीडिया जिल्हाध्यक्ष लातूर ग्रामीण, अभय वैष्णव, युवा कार्याध्यक्ष लातूर जिल्हा ग्रामीण, जीवन देवकते, यशवंत बुधे, संदेश राठोड, अमित कसबे, अनिकेत कांबळे, तसेच युवा फाउंडेशनचे उपाध्यक्ष सतीश कराड, अक्षय मोरे, अनिकेत स्वामी, प्रतीक मोळेगावकर, आदित्य गंगणे, शुभम मसाळे, आदित्य बंडे आदी पदाधिकाऱ्यांची या ठिकाणी प्रमुख उपस्थिती होती.
जागतिक महिला दिनानिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आपण गरिबांना मदत केली पाहिजे असं मला तर वाटतंय, पण आपल्याच्यानं जेवढं होईल तेवढं आपण
दिव्यांग विद्यार्थ्यांना शालेय साहित्य आणि फळांचे वाटप करून जागतिक महिला दिन हा महापुरुषाच्या विचारातून आणि महाराष्ट्रमाता मा जिजाऊ आणि ज्या
असं त्यांनी बोलून गेलं. परत या वर्षी त्यांनी या ठिकाणी त्यांचं मित्रगण परिवार सर्व मिळून त्यांनी आपला फळे वाटप केले.
ज्या ज्या महापुरुषांनी या समाजाला एक
शैक्षणिक साहित्य म्हणून आपला पेन, नोटबुक या ठिकाणी आपल्याला दिल्या.
प्रेरणा दिली, त्या संकल्पनेतून हा दिन साजरा केला.
तर आजच्या दिनी आपण या नोटबुकचा
त्यामुळे काणसा वारणा फाउंडेशनचे सर्वत्र कौतुक होताना दिसून येत आहे.
दुसरा, आपण गरिबांना मदत केली पाहिजे असं मला तर वाटतंय, पण आपल्याच्याने जेवढं होईल तेवढं आपण करणे.
असं त्यांनी भोजन दिलं होतं. परत या वर्षी त्यांनी या ठिकाणी त्यांचा मित्रगण परिवार सर्व येऊन त्यांनी आपला फळे वाटप केले. शैक्षणिक साहित्य म्हणून आपला पेन, नोटबुक या ठिकाणी आपल्याला दिल्या. तरी आजच्या दिनी आपण या नोटबुकचा चांगला वापर करावा, जास्तीत जास्त अभ्यास करावा या हेतूने त्यांनी आपलं हे वाटप केलं आहे. आणि त्यानिमित्त आमच्या शाळेच्या वतीनं व सर्व आमच्या स्टाफच्या वतीनं आपलं आजच्या या जागतिक महिला दिनानिमित्त आपलं हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो, आपलं मी कौतुक करतो.
महाराज की जय. श्री धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय.
जिजाऊ माता साहेबांचा विजय असो. श्री छत्रपती शिवाजी महाराज की, श्री धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की.
जागतिक महिला दिनानिमित्त सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. आज आम्ही असंच ठरवलं की आमच्या फाउंडेशनतर्फे पहिला कार्यक्रम आमचा आपल्या या सुश्रय आश्रम इथून सुरुवात करावी, कारण आम्ही गेल्या वेळेस आलो होतो अन्नदान वाटवायला, तेव्हा आम्हाला मस्त वाटलं अन्नदान वाटप करून. तेव्हा चेतनभाई हिसके होते. आम्ही पण ठरवलं की काहीतरी वेगळं करावं. त्याच्यासाठी सर एक दिवस आलो, सरला भेट दिली. सर म्हणले, सरला विचारलं काय कमी आहे का, सर म्हणले वह्या पेना नाहीत, कमी आहेत म्हणल्या. मग आम्ही वह्या पेनाचा बंदोबस्त लावलं. नंतर काहीतरी फळ वाटप करावं म्हणलं, मग त्याच्यामध्ये चिकू घेतले आणि एवढं सगळं केलं. आणि सुरुवात आम्ही इथून केली, आम्हाला एवढं चांगलं वाटतंय, सुश्राय आश्रमपासून केली आणि तुम्ही सगळेजण आलात आणि आमच्या शब्दाचा मान ठेवला, त्याच्यामुळं सगळ्यांचे आभार मानतो. Thank you.
आपल्याला यावर काय वाटतंय हे आम्हाला प्रतिक्रियेच्या माध्यमातून कळवा आणि आमच्या आंबेडकरवादी पत्रकारिता आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय भीम, क्रांतिकारी जय भीम.